नमस्कार. आज आपण एका अ, महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. पैशाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन.
हो, ज्याला मनी माइंडसेट म्हणतात, बरोबर.
अगदी. आणि आपल्याला कळणार पण नाही, पण आपले खूप सारे आर्थिक निर्णय याच मानसिकतेतून येतात.
खरे.
तर आजच्या चर्चेत आपण पैशाबद्दल विचार करण्याच्या या वेगवेगळ्या पातळ्या जरा उलगडून पाहूया.
हो, म्हणजे श्रोत्यांना स्वतःची विचारसरणी ओळखायला सोपं जाईल.
आणि ती अधिक चांगली कशी करता येईल यावरही विचार करता येईल.
नक्कीच. तर सुरुवात करूया का? या पाच मुख्य पातळ्या आहेत, अगदी सोप्या भाषेत बघूया.
हो, तर पहिली पातळी आहे कमतरतेची मानसिकता, म्हणजे स्केअरसिटी माइंडसेट.
हम्म.
यांचा अगदी ठाम विश्वास असतो की अ, पैसे कधीच पुरेसे नसतात.
अच्छा.
सतत एक चिंता असते मनात, पैशाची भीती असते.
हं.
मग गुंतवणूक करणं किंवा काही नवीन आर्थिक धोका पत्करणं
ते नाही जमत मग, भीती वाटते.
हो, भीती वाटते.
हं.
संधी आली तरी छे, हे आपल्यासाठी नाहीये असं म्हणून नाकारून टाकतात.
हं.
पैसा म्हणजे काय तर एक प्रकारचा ताण, डोक्याला ताप असं होऊन बसतं. म्हणजे बघा ना, सुरेश नावाचा मित्र आहे माझा. चांगली नोकरी आहे, पण पैसे जातील या भीतीने गुंतवणूक करतच नाही तो.
ओके.
फक्त बचत, बँकेत ठेवण्यावर भर.
हो, आणि या सततच्या भीतीमुळे काय होतं, फक्त संधीच जात नाही, तर एक प्रकारचा मानसिक ताण येतो.
बरोबर.
सतत दबावाखाली राहते व्यक्ती आणि मग स्वतःवरचा विश्वास पण कमी होतो की नाही?
अगदी. आर्थिक प्रगती तर थांबतेच.
हो, आणि मग खात्यात पैसे तपासायला पण भीती वाटते काही जणांना, किंवा दुसऱ्यांकडे बघून जळफराट होतो.
खरंय. याच्या पुढची पातळी बघूया. केवळ जगण्याची मानसिकता, सर्व्हायव्हल माइंडसेट.
अच्छा.
यांचा विश्वास असतो की फक्त गरजा भागवायला पैसे लागतात, बस.
ओके, म्हणजे फक्त बेसिक नीड्स.
हो, महिन्याच्या पगारावर पूर्ण अवलंबून, आज कमावलं आज संपवलं अशी स्थिती.
हम्म, बचत किंवा गुंतवणूक त्याचा विचारच नाही.
विचारच नसतो. आणि भविष्यात काही अचानक खर्च आला तर चिंता असते, पण त्यासाठी काही प्लॅनिंग नसतं.
हो ना, फक्त कष्ट केले की पैसा मिळतो एवढंच माहितीये.
अगदी. म्हणजे कवितासारखं फक्त महिना भागेल इतकंच काम करते, पण पुढे संपत्ती कशी वाढेल किंवा आर्थिक नियोजन नाही.
त्याचा विचारच नाही. आणि यामुळे मग आर्थिक स्थिरता कधीच येत नाही. म्हणजे आयुष्य कसं अगदी काठावर चालल्यासारखं वाटतं.
हो.
एखादा अनपेक्षित खर्च आला की सगळं कोसळतं. मग वाढीच्या संधी तर खूप लांब राहिल्या, साधी सुरक्षितता पण नसते.
सगळं लक्ष फक्त खर्च भागवण्यावर.
बरोबर. त्यामुळे उत्पन्न वाढवण्याचे मार्ग दिसत असले तरी तिकडे लक्षच जात नाही.
पण काही लोक यातून पुढे जातात. तिसरी पातळी आरामदायी मानसिकता, कम्फर्ट झोन.
हम्म.
हे लोक मानतात की ठीक आहे बाबा, जे आहे ते पुरेसं आहे.
ओके, समाधानी.
हो, उत्पन्न स्थिर असतं, खर्च आटोक्यात असतो, थोडीफार बचत पण असते.
बरं.
पण इथे गाडी थांबते. म्हणजे मोठी स्वप्न बघणं किंवा संपत्ती वाढवण्यासाठी अजून काही प्रयत्न करणं ते टाळलं जातं.
का? कारण धोका नको असतो वाटतं.
आहे, पण पैसे जातील या भीतीने गुंतवणूक करत नाही.
अच्छा.
किंवा काही नवीन शिकून उत्पन्नाचा दुसरा मार्ग तयार करावा, त्याला तो तयार नाही. पैसे बचत खात्यात पडून राहतात.
हो, आणि ही स्थिती वरून बघायला सुरक्षित वाटते खरी.
वाटते तर.
पण त्यात एक धोका आहे.
बरोबर.
वाढ थांबते तुमची. आर्थिक स्थिरता येते, पण आर्थिक स्वातंत्र्य ते नाही मिळत.
बरोबर.
आणि महागाई वाढत असताना बचत खात्यातला पैसा तर उलट कमी होत असतो, त्याची किंमत कमी होते.
हे खरं आहे.
मग निवृत्तीसारखी मोठी ध्येय किंवा आयुष्यातलं काही मोठं, त्यासाठी पुरेसा पैसा नाही उभा राहत. आहे ते पुरेसं म्हणण्याची मोठी किंमत मोजावी लागते नंतर.
हे अगदी खरं आहे. पण यानंतरची जी पातळी आहे ना, ती खूप आशादायक आहे. वाढीची मानसिकता, ग्रोथ माइंडसेट.
हां, ही इंटरेस्टिंग आहे.
यांचा विश्वास असतो की ज्ञान मिळवून, प्रयत्न करून संपत्ती निर्माण करता येते.
म्हणजे शिकण्याची तयारी.
हो, हे लोक आर्थिक मार्थिक सतत काहीतरी नवीन शिकायला तयार असतात. गुंतवणूक, फायनान्शियल प्लॅनिंग, शेअर बाजार, म्युच्युअल फंड सगळं शिकायचंय.
माहिती मिळवताच.
मालमत्ता कशी वाढवायची यावर लक्ष असतं. त्यांची ध्येय स्पष्ट असतात. प्रियासारखी फ्रीलान्सिंग करते.
ओके.
नियमित एस आय पी करते, म्हणजे दर महिन्याला म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकते आणि सतत फायनान्सची पुस्तकं वाचते, नवीन गोष्टी शिकत राहते.
हो, आणि ही मानसिकता फक्त पैसे वाढवण्यापुरती नाहीये. यामुळे आत्मविश्वास पण खूप वाढतो.
हो ना.
आर्थिक स्वातंत्र्याचा पाया रचला जातो इथे. खर्चावर नियंत्रण तर असतंच, पण उत्पन्न कसं वाढवायचं यावर जास्त जोर असतो.
बरोबर, नवीन स्किल्स शिकणं.
हो, नवीन कौशल्य शिकणे, व्यवसायाच्या संधी शोधणे, विचारपूर्वक धोका पत्करणे, कॅल्क्युलेटेड रिस्क म्हणतात त्याला, आणि गुंतवणुकीतून पैसा कमाला लावणं याकडे कल असतो. खूप ॲक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह विचारसरणी आहे ही.
अगदी. आणि मग येते पाचवी सर्वोच्च पातळी, समृद्धतेची मानसिकता, अबंडन्स माइंडसेट.
हम्म.
इथे मूळ समज असतो की पैसा जगात खूप आहे, मुबलक आहे आणि मी समाजात काहीतरी चांगलं मूल्य निर्माण करून त्याला माझ्याकडे आणू शकतो.
वाह! म्हणजे पैशाला एक ऊर्जा म्हणून बघतात हे लोक.
हो, फक्त वस्तू किंवा नोटा नाहीत, एक एनर्जी. आणि ते फक्त स्वतःचा नाही विचार करत, समाजासाठी पण काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात.
उदारता असते त्यांच्यात.
हो, उदारता असते, सामाजिक कामात मदत करतात आणि एकापेक्षा जास्त मार्गांनी उत्पन्न मिळवतात. व्यवसाय, गुंतवणूक, रॉयल्टी वगैरे.
म्हणजे मल्टिपल स्ट्रीम्स ऑफ इन्कम.
हो, जसा तो अमित. त्याने एक सोशल स्टार्टअप सुरू केलं. लोकांना रोजगार मिळाला, समाजाची गरज पूर्ण झाली आणि त्यालाही चांगलं उत्पन्न मिळालं.
इथे बघा, फक्त आर्थिक स्वातंत्र्य नाहीये, तर एक समाधान आहे, परिपूर्णता आहे.
अगदी.
संपत्ती निर्माण करण्यासोबतच इतरांच्या आयुष्यात चांगले बदल घडवणं, जगात काहीतरी योगदान देणं ही भावना असते.
बरोबर.
पैसा येतो आणि जातो, पण आपण जे व्हॅल्यू तयार करतो त्यामुळे तो पुन्हा येतो आणि टिकतो असा विश्वास असतो यांचा. मालमत्ता, व्यवसाय, शेअर बाजारात गुंतवणूक तर करतातच, पण नियमितपणे दानधर्म किंवा सामाजिक कामातही सक्रिय असतात.
तर आपण थोडक्यात हे पाच टप्पे पुन्हा एकदा सांगूया का?
हो, पटकन एक रिकॅप करूया.
पहिली कमतरता, पैसे कधीच पुरणार नाहीत.
हम्म.
दुसरी जगण्याची धडपड, फक्त गरजांसाठी पैसा.
बरोबर.
तिसरी आरामदायी, आहे ते ठीक आहे, पुरेसं.
ओके.
चौथी वाढीची, शिकून प्रयत्न करून पैसा वाढवता येतो.
हो.
आणि पाचवी समृद्धता, पैसा मुबलक आहे, मी व्हॅल्यू निर्माण करून तो मिळवीन आणि इतरांनाही मदत करेन.
अगदी बरोबर. या पाच पातळ्या.
तर हे वेगवेगळे दृष्टिकोन समजून घेतल्यावर आपल्या स्वतःच्या विचारांवर आणि सवयींवर विचार करायला नक्कीच मदत मिळेल.
हो, नक्कीच. आपल्या स्वतःच्या कृती आणि विचारांचं विश्लेषण करायला एक चांगली फ्रेमवर्क मिळाली आहे असं म्हणायला हरकत नाही.
जाता जाता एक विचार मनात आला, आपल्या सध्याच्या कृती आणि विचार या कोणत्या मानसिकतेशी जास्त जुळतात?
हम्म, छान प्रश्न आहे.
आणि समजा पुढच्या पातळीवर जायचं असेल तर आज आपण कोणता एक छोटासा पण महत्त्वाचा बदल करू शकतो आपल्या विचारात किंवा कृतीत?
हो, यावर नक्की विचार करायला हवा. अगदी छोटा बदल सुद्धा मोठा फरक घडवू शकतो.